तेरा जानेवारीच्या संध्याकाळी राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. आता पंधरा जानेवारीला मतदान होणार असून पुढच्याच दिवशी म्हणजे सोळा जानेवारीला निकाल जाहीर होईल. या निवडणुकीत संपूर्ण राज्याचं लक्ष मुंबई महानगरपालिकेकडे आहे. देशातल्या सर्वात श्रीमंत महापालिकेत कोणाची सत्ता येईल याची उत्सुकता सर्वांना आहे. पण फक्त मुंबईच नाही तर पुणे, नागपूर, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक, पिंपरी चिंचवड इथल्या लढती सुद्धा महत्त्वाच्या आहेत. काही ठिकाणी युती आणि आघाडी एकत्र आहेत, तर काही ठिकाणी पक्ष स्वबळावरती लढलेत. त्यातच अनेक ठिकाणी निवडणुका बिनविरोध झाल्यामुळे मोठा वादही पाहायला मिळाला. या विरोधात मनसेसारखे पक्ष न्यायालयातही गेले आहेत. राज्यातल्या सर्व एकोणतीस महानगरपालिकांमध्ये प्रचारादरम्यान काय घडलं, कुठे कशी फाईट आहे, प्रचार संपल्यानंतर प्रत्येक ठिकाणी कोण पुढे आणि कोण मागे आहे, सगळ्या एकोणतीस महानगरपालिकांचा रिपोर्ट सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सुरुवात करूया राजधानी मुंबईपासून. मुंबई महानगरपालिकेसाठी तब्बल नऊ वर्षांनी निवडणूक होतीये. या निवडणुकीसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू वीस वर्षांनी एकत्र आले. त्यांच्यासमोर भाजपा आणि शिंदेची शिवसेना यांच्या युतीचं आव्हान आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक गाजली ती मराठीच्या मुद्द्यावरून. ठाकरे बंधूंचा संपूर्ण प्रचार मराठीच्या अवतीभोवती फिरणारा होता. आम्ही दोघं मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलो आहोत हे त्यांनी वारंवार सांगितलं. ठाकरेंनी या निवडणुकीत मोठमोठ्या प्रचार सभा घेण्याऐवजी शिवसेनेच्या शाखांना भेटी देण्यावरती भर दिला. मुंबईत दोघांनी मिळून फक्त एकच सभा घेतली. रविवारी अकरा जानेवारीला शिवतीर्थावरती ही सभा पार पडली. या सभेत राज ठाकरेंनी अदानींना दिल्या जात असलेल्या प्रकल्पांचा मुद्दा उपस्थित करून भाजपवरती टीका केली. यामुळे प्रचाराचा शेवटचा टप्पा हा अदानींच्या मुद्द्यावरून गाजला. दुसरीकडे भाजप आणि शिंदेची शिवसेना यांचा प्रचार युती सरकारनं मागच्या तीन वर्षात केलेल्या कामांच्या अवतीभोवती फिरणारा होता. कोस्टल रोडच्या कामाचं श्रेय कुणाला हा मुद्दा या निवडणुकीत चर्चेत राहिला. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी न्यूयॉर्कचे महापौर जोहरान ममदानी यांचं नाव घेऊन ध्रुवीकरणाचाही प्रयत्न केला. सोबतच मुंबईचा महापौर मराठी होणार की अमराठी हा मुद्दाही चर्चेत होता. यावरून भाजपला मुंबईचा महापौर मराठीच होणार असं स्पष्टीकरण वारंवार द्यावं लागलं. या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आले. शहराच्या काही भागात त्यांची ताकद आहे. एम I am सुद्धा काही ठिकाणी खेळ करू शकतो, मात्र मुख्य लढत ही ठाकरे बंधू विरुद्ध भाजप शिंदे अशीच आहे. यानंतर पाहूया ठाणे आणि आसपासच्या महापालिका. ठाणे जिल्ह्यात एकूण सहा महापालिका आहेत, तर पालघर जिल्ह्यात एक महापालिका आहे. ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर आणि मीरा भाईंदर या महापालिका ठाणे जिल्ह्यात येतात, तर वसई विरार ही महापालिका पालघर जिल्ह्यात येते. ठाणे महानगरपालिकेचा विचार केला तर तिथे भाजप आणि शिंदेची युती आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी लढतीये.
दुसरीकडे ठाकरे बंधूंची युती आहे, त्यांच्यासोबत शरद पवार यांची राष्ट्रवादी आहे, तर काँग्रेस पक्ष स्वबळावरती लढतोय. डोंबिवलीत सुद्धा शिंदे आणि भाजपची युती आहे, पण नवी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये हे पक्ष वेगवेगळे लढले. वसई विरारमध्ये शिंदे भाजप एकत्र आहेत, पण तिथे ठाकरे बंधू वेगवेगळे लढले. संपूर्ण ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर इथे पाण्याचा प्रश्न हा सर्वात मोठा आहे. प्रत्येक महानगरपालिकेत सध्या पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षानं आपल्या जाहीरनाम्यात पाण्याचा प्रश्न सोडवणार, चोवीस तास पाणी देणार असं म्हटलंय. दुसरा मोठा मुद्दा होता तो ट्रॅफिकचा. ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, वर्सोवा अशा ठिकाणी दररोज प्रचंड ट्रॅफिक जाम होतं. या भागांना ट्रॅफिक मुक्त करू असं प्रत्येक राजकीय पक्षानं म्हटलंय. यासोबतच ठाणे जिल्ह्यात आणखी एक मुद्दा चर्चेत राहिला, तो म्हणजे एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक या वादाचा. या दोन नेत्यांनी त्यांच्या समर्थकांनी एकमेकांवरती केलेली टीका हा मुद्दाही या निवडणुकीत गाजला. यासोबतच कल्याण डोंबिवली आणि ठाणे महापालिकेत मोठ्या प्रमाणात बिनविरोध उमेदवार निवडून आले. हे सगळे उमेदवार सत्ताधारी भाजप आणि शिवसेनेचे आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर झाल्याचा आरोप मनसेनं केला. या विरोधात मनसे उच्च न्यायालयातही गेलाय. हा मुद्दाही या निवडणुकीत चर्चेत राहिला. आता मुंबईतून जाऊया मराठवाड्यात. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी आणि जालना या पाच महानगरपालिका आहेत. या निवडणुकीत या पाचही ठिकाणी कुठेच युती किंवा आघाडी झाली नाही. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळेच पक्ष स्वबळावरती लढले. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप अशी मुख्य लढत आहे. सोबतच शहरात asaduddin owaisi यांच्या एम I एमचीही ताकद आहे. इथे एम I एमच्या इम्तियाज जलील यांच्यावरती झालेल्या हल्ल्यामुळे शेवटच्या टप्प्यात वातावरण तापलं होतं. हा मुद्दा या निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत राहिला. लातूरचा विचार केला तर ही निवडणूक भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यामुळे गाजली. विलासरावांच्या आठवणी लातूर शहरातून पुसल्या जातील अशा आशयाचं वक्तव्य चव्हाणांनी केलं, ज्यावरून मोठा वाद झाला. या वक्तव्यावरून रवींद्र चव्हाणांना दिलगिरी व्यक्त करावी लागली. देवेंद्र फडणवीसांनाही स्पष्टीकरण द्यावं लागलं. लातूरात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट आहे. देशमुख परिवाराच्या बालेकिल्ल्यावरती भाजपला होल्ड मिळवायचा आहे, मात्र रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य इथे भाजपला महागात पडू शकतं असं दिसतंय. नांदेडचा विचार केला तर तिथे अशोक चव्हाण विरुद्ध इतर अशी फाईट आहे. इतके वर्ष काँग्रेसमध्ये राहिलेल्या अशोक चव्हाण यांनी स्थानिक निवडणुकांमध्ये पहिल्यांदाच भाजपसाठी प्रचार केला. यासोबतच इथे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचीही उपस्थिती आहे. वंचित इथे भाजप विरोधी मतांची विभागणी करून काँग्रेसचा खेळ बिघडवू शकतो. जालन्याचा विचार केला तर ही राज्यातली सर्वात नवीन महापालिका आहे. इथे शिंदेंची शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी फाईट आहे. सोबतच इथे रावसाहेब दानवे यांच्या रूपात भाजपचीही उपस्थिती आहे. परभणी एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता, मात्र सेनेत फूट पडल्यानंतर इथे उद्धव ठाकरे यांची शिवसेना विरुद्ध महायुती अशी फाईट आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सुद्धा इथं काही मजबूत उमेदवार दिलेत.
त्यामुळे ही लढत इंटरेस्टिंग झाली आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर या विभागात एकूण सहा महानगरपालिका येतात. पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली मिरज कुपवाड. यापैकी पुणे आणि पिंपरी चिंचवडची फाईट सर्वात प्रतिष्ठेची आहे. पुणे महानगरपालिकेत सत्तारूढ महायुतीतले तिन्ही पक्ष वेगवेगळे लढतायत. भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात युतीची बोलणी शेवटच्या क्षणापर्यंत सुरू होती, पण ही युती होऊ शकली नाही. दुसरीकडे पवार काका पुतणे यांची राष्ट्रवादी मात्र एकत्र आली आहे. तर एकेकाळी पुणे महानगरपालिकेवर सत्ता गाजवलेला काँग्रेस पक्ष या निवडणुकीत स्वबळावर लढतोय, पण मुख्य लढत आहे ती राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असाच सामना आहे. इथे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र आली आहे. यावेळची पुणे आणि पिंपरी चिंचवडची निवडणूक अजित पवारांनी प्रतिष्ठेची केली. प्रचारादरम्यान त्यांनी आपलं सगळं लक्ष या दोन महापालिकांवरती केंद्रित केलं होतं. निवडणुकीआधी अजित पवार शहरातच तळ ठोकून होते. पिंपरी चिंचवडमध्ये मागच्या निवडणुकीत भाजपनं सत्ता मिळवली असली तरी शहरातला कथित भ्रष्टाचार, पाणी टंचाई, रस्त्यांची अवस्था, कचरा, टेंडरचे वाद असे मुद्दे अजित पवारांनी प्रचारात पुढे आणले. दुसरीकडे भाजपनं विकास कामं, पायाभूत सुविधा, डबल इंजिन सरकार हे मुद्दे पुढे करत राष्ट्रवादीवर पलटवार केला. पुण्यात उमेदवारी वाटपावरून जवळपास सर्वच प्रमुख पक्षांमध्ये असंतोषाचं वातावरण पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं गेलं असे आरोप झाले. ऐनवेळी पक्षात प्रवेश करणाऱ्यांना संधी दिल्यामुळे जुने कार्यकर्ते नाराज झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यामुळे अनेक प्रभागात पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसमोर बंडखोर उभे राहिले आहेत. सोलापूरचा विचार केला तर ही निवडणूक मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्या हत्येच्या घटनेमुळे गाजली. अर्ज मागे घेण्याच्या मुद्द्यावरून सरवदे यांची हत्या झाली, ज्यानंतर सोलापूरची निवडणूक राज्यभर चर्चेत आली आहे. सोलापुरात भाजपनं सर्वाधिक एकशे दोन उमेदवार देऊन आपलं वर्चस्व कायम ठेवण्याचा प्रयत्न केलाय, तर शिंदेंच्या शिवसेनेनं ऐनवेळी भाजपची साथ सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती केली. मुख्य लढत यांच्यातच आहे. शिवाय काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र आहेत. सोलापूरच्या राजकारणात नेहमीच निर्णायक ठरणाऱ्या वंचितनं सुद्धा बावीस जागांवर उमेदवार दिले, तर एम I am तेवीस जागांवर लढतीये. या दोन्ही पक्षांना निवडणुकीत किती मतं मिळतात यावर निकाल अवलंबून असेल. इकडे कोल्हापुरात तब्बल अकरा वर्षांनी महापालिकेची निवडणूक होते. कोल्हापूर तसा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र राज्यात सत्ता बदलानंतर शहरात समीकरणं बदलली आहे. सध्या जिल्ह्यातले दहाच्या दहा आमदार महायुतीचे आहेत. कोल्हापुरात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत आहे. आघाडीच्या प्रचाराची धुरा काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी सांभाळली, तर इकडे धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली महायुती रिंगणात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्याच इचलकरंजीमध्ये पहिल्यांदा महापालिका निवडणूक होते. सध्याच्या राजकीय परिस्थितीत इचलकरंजीमध्ये महायुती विरुद्ध शिवशाहू आघाडी असा सामना आहे. महायुतीत भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्र आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत काही जागांवर मैत्रीपूर्ण लढत आहे. इकडे शिवशाहू आघाडीत शरद पवारांची राष्ट्रवादी, काँग्रेस, मँचेस्टर आघाडी, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे पक्ष एकत्र आहे.
सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेत निवडणूक अत्यंत गुंतागुंतीची आहे. काही ठिकाणी लढती पंचरंगी होण्याची चिन्ह आहेत. भाजपनं चौऱ्याहत्तर उमेदवार रिंगणात उतरवले असून पक्षाला शिंदेंची शिवसेना, जनसुराज्य शक्ती आणि रिपाई आठवले गटाची साथ आहे. महाविकास आघाडीत काही जागांवरून मतभेद पाहायला मिळाले. काँग्रेस ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांनी आपले बालेकिल्ले राखण्यासाठी जोर लावलाय. विदर्भात एकूण चार महानगरपालिका आहेत: नागपूर, Chandrapur, अमरावती आणि अकोला. विदर्भाचं राजकारण बघितलं तर इथे भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षांचं वर्चस्व असल्याचं दिसून येतं. शिंदेंच्या शिवसेनेची इथं फारशी ताकद नाही. तीच अवस्था शिवसेना ठाकरे गटाचीही झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट सुद्धा कुठेही फाईटमध्ये नाहीत. त्यामुळे खरी लढत काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं होम ग्राउंड असलेल्या नागपूर शहरात विजयाची हॅट्रिक मारण्याचा भाजपचा प्लॅन आहे. इथे भाजपसमोर काँग्रेसचं मुख्य आव्हान आहे. नागपूर महापालिकेत भाजपनं एकशे एक्कावन्न जागा लढवूनही अनेक माजी नगरसेवकांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली. अनेक ठिकाणी वरिष्ठ नेत्यांना प्रयत्न करूनही बंडखोरी रोखण्यात यश आलं नाही. नागपूर महापालिकेवरती गेल्या एकोणीस वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. गेल्या वेळी भाजपनं तब्बल एकशे आठ जागा जिंकून सत्ता काबीज केली होती. यावेळी पक्षानं एकशे वीसचा नारा दिलाय. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नागपुरात मुख्यमंत्र्यांनी बाईक रॅली घेऊन वातावरण भाजपच्या दिशेनं केल्याचं चित्र आहे. चंद्रपूरबद्दल बोलायचं झालं तर तिथे भाजपची सत्ता असल्यामुळे ती टिकवण्याचं आव्हान पक्षासमोर आहे. इथला भाजपमधला सुधीर मुनगंटीवार विरुद्ध किशोर जोरगेवार हा अंतर्गत वाद यावेळीही चर्चेत राहिला. Chandrapur महापालिकेत महायुतीमध्ये फूट पडल्याचं दिसून आलं. इथे भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्र होते, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं वेगळी निवडणूक लढली. दुसरीकडे महाविकास आघाडीतही बिघाडी निर्माण झाली. काँग्रेसनं स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. पक्षानं सोबतीला स्थानिक प्रभाव असलेला जनविकास सेना पक्षाला घेतलं होतं. दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी यांनी परस्पर युती जाहीर केली. यामुळे राजकीय चित्र अत्यंत गुंतागुंतीचं बनलंय. महायुतीत भाजप आणि शिंदे गट एकत्र असले तरी अजित पवार गटाच्या स्वतंत्र भूमिकेमुळे मत विभागणी होण्याची शक्यता आहे. युती आघाडीतली अंतर्गत बिघाडी, अनेक पक्षांची स्वबळावर लढण्याची भूमिका आणि स्थानिक स्तरावर तयार झालेल्या नव्या आघाड्या यामुळे Chandrapur महानगरपालिकेची निवडणूक लक्षणीय ठरणार आहे. अमरावतीमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट आहे. तिथे शिंदेंची शिवसेना भाजपसोबत युतीत आहे. मात्र रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षानं ऐनवेळी भाजपशी खेळी करत अनेक ठिकाणी आपले उमेदवार दिले. धक्कादायक म्हणजे त्यांचा प्रचार भाजपच्या स्टार नेत्या नवनीत राणा यांनी केला. यामुळे अनेक ठिकाणी गोंधळाची स्थिती होती. रवी राणा यांच्या उमेदवारामुळे बडनेरा भागात भाजपला नुकसान होण्याची शक्यता आहे. याचा फायदा काँग्रेस पक्षाला होऊ शकतो. अकोल्यामध्ये सुद्धा भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आहे. इथे अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत आली, मात्र शिंदेंची शिवसेना स्वतंत्र लढली, पण शिवसेनेनं फारसा प्रचार केला नाही असंच चित्र पाहायला मिळालं. उद्धव सेनेचा सुद्धा एकही प्रमुख नेता अकोल्यात प्रचारासाठी आला नाही. काँग्रेसकडूनही विजय वडेट्टीवार वगळता अन्य कोणत्याही प्रमुख नेत्याची जाहीर सभा झाली नाही. दुसरीकडे एम I एमच्या ओवेसी यांनी मात्र अकोल्यात दोन सभा घेतल्या. त्यामुळे एम I am इथे मोठी खेळी करू शकतो अशी चिन्ह आहेत.
अकोल्यात एकेकाळी प्रकाश आंबेडकरांच्या वंचितची ताकद होती, मात्र प्रत्येक निवडणुकीत त्यांचा ग्राफ घसरत चाललाय. उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर इथे नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि मालेगाव या पाच महानगरपालिका आहेत. नाशिकमध्ये भाजपनं स्वबळाचा नारा दिलाय. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती नाशिकमधली सत्ता भाजपसाठी महत्त्वाची असणार आहे. इथे भाजप विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचं आव्हान आहे, तर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांनी युती केली आहे. ठाकरे बंधूंनी मुंबई आणि ठाण्याबाहेर फक्त नाशिकमध्ये जाहीर सभा घेतली. यावेळी राज ठाकरेंनी तपोवनातल्या वृक्षतोडीवरून केलेली टीका हा मुद्दा सर्वाधिक चर्चेत राहिला. सोबतच भाजपमधलं अंतर्गत नाराजी नाट्य सुद्धा प्रचारात गाजलं. मालेगावबद्दल बोलायचं झालं तर इथे सुरुवातीपासून स्थानिक नेते, अपक्ष गट आणि सामाजिक संघटनांचा प्रभाव राहिला आहे. अल्पसंख्याक बहुल शहर असल्यानं इथे मुस्लिम नेतृत्वाचा प्रभाव महत्त्वाचा ठरतो. गेल्या काही वर्षात शहराच्या राजकारणात एम I एमनं आपलं ठोस स्थान निर्माण केलं. याउलट काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव हळूहळू कमी झाला. भाजप आणि शिवसेनेला इथे मर्यादित यश मिळालंय. दोन हजार सतराच्या निवडणुकीत काँग्रेसनं सर्वाधिक जागा जिंकून सत्ता स्थापन केली होती. त्यावेळी दिवंगत माजी आमदार रशीद शेख यांच्या पत्नी ताहेरा शेख या महापौर होत्या. नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं स्थानिक राजकारणात मोठे बदल झाले. आता या निवडणुकीत भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, इस्लाम पार्टी आणि एम I am यांच्यात सामना होणार आहे. यात इस्लाम पार्टी, समाजवादी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती झाली असून त्यांनी मालेगाव सेक्युलर फ्रंटची स्थापना केली आहे. स्थानिक प्रश्न, विकास कामं आणि धार्मिक समीकरणं या निवडणुकीत निर्णायक ठरतील. धुळे महानगरपालिकेत भाजपनं मतदानाआधीच चार उमेदवार बिनविरोध निवडून आणले. यामुळे ही महापालिका चर्चेत आली आहे. इथे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटाच्या उमेदवाराला अर्ज मागे घेण्यासाठी धमकावल्याचे आरोप झाल्यानं युतीत तणाव निर्माण झालाय. धुळ्यात भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी मुख्य लढत असली तरी अनेक प्रभागात भाजप विरुद्ध शिंदे गट असे फ्रेंडली सामने होत आहेत. जळगावमध्ये महायुतीनं निवडणुकीआधीच मोठी आघाडी घेतली. मतदानाआधी महायुतीचे आठ उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. यात भाजपचे चार आणि शिंदे गटाच्या चार उमेदवारांचा समावेश आहे. शहरात भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढवतीये. शहराचा विकास, अमृत योजना आणि रस्ते हे इथल्या प्रचाराचे मुख्य मुद्दे राहिले. अहिल्यानगरमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत आहे. इथे ओवेसी यांच्या एम I एमचा फॅक्टरही महत्त्वाचा आहे. एम I एमनं मुकुंदनगर आणि मुस्लिम बहुल भागात मोठी ताकद लावली आहे. ओवेसी यांच्या जाहीर सभांमुळे वातावरण निर्मिती झाली आहे. याचा फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर राज्यातल्या सर्व एकोणतीस महानगरपालिकांमध्ये युती आणि आघाड्यांच्या वेगवेगळ्या समीकरणांमुळे ही निवडणूक चुरशीची बनली आहे. प्रचारात प्रत्येक शहराचे स्थानिक मुद्दे सर्वाधिक चर्चेत राहिले. आता पंधरा जानेवारीला मतदान झाल्यानंतर लगेच सोळा जानेवारीला निकाल हाती येईल. यानंतर कोणत्या पक्षाची सत्ता कुठल्या महापालिकेत येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या निवडणुकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.